सर्वांना नमस्ते. आपण बी टी एसच्या लॉग इन वरून लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड अशा पद्धतीचा डॅशबोर्ड आपल्यासमोर ओपन होतो. यामध्ये आपल्याला पुस्तकं मागवण्यासाठी किंवा भविष्यातील दोन हजार पंचवीसच्या ट्रॉफीज वगैरे मागवण्यासाठी आपला पत्ता हा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आणि मग अशा वेळेस जी आपली प्रोफाईल आहे ती प्रोफाईल आपण अपडेट करून घ्यायची आहे. हे पहा, उजव्या बाजूला या ठिकाणी युझर जे दिसतंय त्या युझरवर जायचं. युझरच्या या सेटिंगमध्ये सेटिंगच्या चिन्हावर क्लिक करायचं. या ठिकाणी प्रोफाईल, चेंज पासवर्ड वगैरे ऑप्शन दिसतील. त्यापैकी प्रोफाईलवर आपण क्लिक करायचं, आपली प्रोफाईल ओपन होईल. यामध्ये तुम्हाला mobile number, email I D आणि नाव हे अपडेट नाही करता येणार, परंतु या ठिकाणी पोस्टल ॲड्रेस जो आहे हे आपल्याला मात्र अपडेट करता येईल. यामध्ये व्यवस्थित तुमच्या घराचं नाव किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या रस्त्याचं नाव, गल्लीचं नाव, त्यानंतर पोस्ट, तालुका, जिल्हा आणि पिनकोड आपण टाकून घ्यायचा आहे. बँकेचे देखील अपडेट या ठिकाणी आपण भरू शकता. आणि या ठिकाणी शेवटी अपडेट या बटनावर क्लिक करायचं आहे.